हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
अगदी झटपट होणारी रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यासाठी व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा. नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा, कारण हा व्हिडिओ सगळ्यांना आवडणार आहे याची मला पूर्ण गॅरंटी आहे. बघा, जर तुमच्याकडे गव्हाचं पीठ असेल तर नक्कीच तुम्ही ही रेसिपी करू शकता. त्यासाठी गरजेनुसार गव्हाचं पीठ घ्यायचे. तर इथे बघा, मी गरजेनुसार गव्हाचं पीठ घेतले. पीठ थोडं जास्त घेतलं आहे कारण ही रेसिपी मी 3 जणांसाठी करते आहे आणि अगदी पोटभरीची करते आहे, त्यामुळे थोडी जास्तीचीच करणार आहे. तर बघा, यामध्ये आपल्याला 1 चमचाभर इतका ओवा घालायचा आहे. छान हातावरती कुस्करून असा ओवा घालायचा, म्हणजे काय होतं, ओव्याचा फ्लेवर खूप छान येतो. त्यानंतर पहा, अगदी थोडंसं हिंगसुद्धा मी यामध्ये घालून घेतले अशा पद्धतीने. त्यानंतरनं आपल्याला यामध्ये धना पावडर घालायची आहे. 1 चमचा, छोटा चमचा आहे, 1 चमचाभर मी धना पावडर घातली. लाल तिखटसुद्धा 1 चमचाभर घातला आहे, पण लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतरनं हळद घातलेली आहे मी, हळद पावडर अर्ध्या चमच्यालाही कमी घातली आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा जिन्नस तो म्हणजे कसुरी मेथी. तर बघा, इथे मी कसुरी मेथी घेतली आहे, एक छोटी वाटी भरून असेल, अंदाजे घ्यायची आपल्याला, खूप जास्त घालायची नाही आहे आणि अगदीच कमीसुद्धा नाही. बघा, मी हातावर घेऊन दाखवते म्हणजे तुम्हाला अंदाज येईल की किती आहे ही. आणि अशा पद्धतीने छान हातावरती क्रश करूनच यामध्ये कसुरी मेथी घालून घ्यायची, म्हणजे हिचासुद्धा फ्लेवर खूप छान येतो असा कुस्करून घातल्यामुळे. तर बघा, इथे पाहू शकता तुम्ही, हातावरती मी दोनदा अशी एवढी घेतली, म्हणजे एक अंदाज लावा किती असेल, छोट्या वाटीने तुम्ही मोजून घेऊ शकता. आता इथे कसुरी मेथी घालून घेतली की चवीनुसार आपल्याला मीठ घालायचे यामध्ये. बघा, अंदाजे चवीनुसार इथे मी मीठ घालून घेतलं. आता हे सर्व जिन्नस छान आपण असे एकजीव करून घेऊया. पहा, अशा पद्धतीने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यामध्ये पांढरे तीळसुद्धा घालू शकता किंवा जर तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही यात कोथिंबीरसुद्धा कट करून घालू शकता. पण मला अगदी साध्या पद्धतीने दाखवायचं होतं, जास्त मसाले किंवा जास्त साहित्य न वापरतासुद्धा तुम्ही ही डिश कशी करू शकता ते दाखवायचं आहे, त्यामुळे मी कमीत कमी साहित्याचा वापर केलेला आहे. आता बघा, गरजेनुसार आपल्याला यात पाणी घालायचं आणि छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. आता तुम्ही यामध्ये पावभाजी मसाला घालू शकता किंवा मग त्याऐवजी मॅगी मसाला वापरू शकता किंवा तोही नसन वापरायचा, थोडा चाट मसाला किंवा थोडं लिंबूसुद्धा पिळू शकता, एक वेगळी टेस्ट येण्यासाठी. आणि खूप छान होतं खरंच लिंबू पिळल्यावर किंवा मग मॅगी मसाला घातल्यावर थोडा आंबट असतो ना, तर छान लागतं. बघा, खूप घट्ट नाही आणि अगदीच पातळही नाही, असं थोडासा मऊ असा हा मी पिठाचा गोळा मळून घेतला.
यावरती अर्धी पळी इतपत तेल घातलेलं आहे. आता हे तेल सगळीकडे छान लागलं गेलं पाहिजे, त्यासाठी पुन्हा आपण पीठ एकसारखं असं मळून घेऊया. तुम्ही पाहत असाल बघा, पीठ किती असं सॉफ्ट आणि मऊ असं मळलं गेलेलं आहे. अशाच पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, आपण जो पदार्थ करणार ना तो छान मऊ राहतो बराच वेळ. तर पाहू शकता इथे आपलं पीठ जवळपास मळून झालेलं आहे. आता व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करून टाका आणि त्याचबरोबर तुम्ही माझा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि व्हिडिओ आवडतात ते की नाही ते सुद्धा मला सजेस्ट करत जा. बघा आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या चालू झालेल्या आहेत, मुलांना सारखी छोटी मोठी भूक लागत असते, त्यावेळी नक्की तुम्ही हा पदार्थ करू शकता. झटपट होणार आहे, जास्त वेळ लागणार नाही. पीठ मळायला 1-2 मिनटं आणि लाटून तयार व्हायला हा पदार्थ जास्तीत जास्त 5 ते 10 मिनटं खूप झाले. त्यामुळे नक्कीच तुम्ही झटपट हा पदार्थ करू शकता. आता तुम्हाला हवं असल्यास तुम्ही जर वेळ असेल तुमच्याकडे तर पीठ 5-10 मिनटासाठी साईडला ठेवून देऊ शकता. आता मी लगेचच करायला घेते आहे, पण जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही थोडा वेळ पीठ तसंच ठेवलं तरीसुद्धा चालणार आहे. बघा इथे मी हातावरती एक मीडियम साईजचा पेढा घेतलेला आहे. अगदी या पद्धतीने तुम्हाला हे पराठे किती मोठे लाटायचेत किंवा किती लहान लाटायचेत त्यानुसार तुम्ही हा गोळा कमी जास्त घेऊ शकता. मी मीडियम साईजमध्ये इथे हे पराठे लाटून घेणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नक्की आपले पराठे होतात कसे, मऊ होतात की नाही की कडक होतात, नक्की काय होतं, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा, म्हणजे तुमच्यासुद्धा लक्षात येईल. बघा थोडंसं कोरडं पीठ लावून घेतलं होतं मी आणि हलक्या हाताने आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा आहे. अगदी अलगद हाताने लाटायचा, जशी आपण नेहमीची चपाती लाटतो ना तशी अगदी सहज लाटली जाते. आणि मेन म्हणजे अजिबात फुटणार नाही पराठा, लाटताना तुटणार नाही, काहीसुद्धा कुठून चिरणारही नाही, अशा पद्धतीचा हा पराठा आहे. कारण की लाटायला खरंच खूप जास्त सोपा आहे. तर बघा मस्त असा पातळ पराठा मी लाटून घेतला आहे. खूप जाड लाटू नका, छान पातळ लाटा, जशी आपण चपाती करतो ना पातळ, अगदी त्या पद्धतीने. कसुरी मेथी किती छान दिसते पहा यामध्ये, खायलासुद्धा खूप जास्त छान लागते. तर चला आपला पॅन गरम झालेला आहे. पॅनवरती तुम्ही तूप, बटर किंवा तेल लावू शकता. आता इथे मी तेलाचा वापर केला आहे, पण तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही तूप किंवा बटर वापरू शकता. गॅसची फ्लेम मीडियम टू हाय आहे. मीडियम टू हाय फ्लेमवरती आपल्याला हा पराठा भाजून घ्यायचा आहे. गॅस खूप मोठा ठेवू नका जास्त वेळ, नाहीतर मग काय होतं पटकन डाग पडतात पण पराठा कच्चा राहू शकतो. त्यामुळे खूप फास्ट करायचा नाही गॅस, थोडा मीडियम ठेवूनच आपल्याला हा पराठा दोन्ही साईडनी छान असा भाजून घ्यायचा आहे. पराठ्याला तेल किंवा तूप लावा, म्हणजे मग वरच्या साईडने असं तेल किंवा तूप लावलं ना की पराठा बराच वेळ छान मऊ लुसलुशीत राहायला मदत होते. बघा, अशा पद्धतीने मी दोन्ही साईडनी हा पराठा भाजून घेणार आहे. तर पाहू शकता तुम्ही इथे दोन्ही साईडनी जवळपास आपला पराठा भाजून तयार झालेला आहे. दुसरी साईड दाखवते मी. बघा, आपण पॅनमध्ये भाजतोय त्यामुळे गॅस थोडा बारीक ठेवायचा, म्हणजे लवकर डाग पडणार नाही आणि पराठा छान भाजला जाईल. जर तुमचा तवा जाड असेल तर तुम्ही मोठ्या गॅसवर भाजलात तरीसुद्धा चालणार आहे. आपल्या व्हिडिओमध्ये मी खूप डिटेलमध्ये सांगण्याचा प्रयत्न करत असते, कारण एवढंच असतं की प्रत्येकजण असं नाही आहे की खूप मुरलेलं आहे, काही लोक नवीनसुद्धा असतात जे माझे व्हिडिओ पाहतात, तर त्यामुळे प्रत्येकाला व्यवस्थित समजावं त्यासाठी मी खूप डिटेलमध्ये सांगण्याचा प्रयत्न करत असते. बघा, अजून एक पराठा इथे मी तुम्हाला भाजून दाखवते आणि मग शेवटी किती पराठे होतात, हे कशासोबत खायचे, कशासोबत खाऊ शकता ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. हे पराठे तुम्ही प्रवासामध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकता. बेस्ट ऑप्शन आहे, कारण चपातीचा आहे, चपाती लवकर खराब होत नाही. आता उन्हाळा आहे तर नक्कीच तुम्ही हा पराठा सोबत कॅरी करू शकता. जर भूक लागली आदल्यामधल्या वेळेत बेस्ट ऑप्शन आहे आणि करायलासुद्धा सोपं आहे. बघा, दुसरासुद्धा पराठा आम्ही तव्यामध्ये घालून घेतला, पॅनमध्ये घालून घेतला. त्यानंतर ना दोन्ही साईडनी छान तेल लावून, भरपूर तेल लावून हा पराठा मी भाजून घेते. तुम्ही तेलाऐवजी तूप वापरू शकता. जर कमी तेल आवडत असेल तर कमी तेल लावलं तरीसुद्धा चालणार आहे, नाहीतर कमेंट बॉक्स याच गोष्टींनी फुल होऊन जातो मग की ताई तेल कमी वापरा. माहिती आहे तब्येतीसाठी चांगलं नसतं, पण थोडं कधीतरी चालतं. तर तुम्हाला आवडत असल्यास जास्त लावा किंवा कमी लावलं तरीसुद्धा चालणार आहे. बघा, दोन्ही साईडनी मी मस्त हा पराठा भाजून घेतला आहे. अशाच पद्धतीने आता मी सगळे पराठे भाजून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. पाहू शकता इथे आपले सगळे पराठे भाजून तयार झालेले आहेत. भरपूर पराठे होतात बघा यामध्ये. आणि हे पराठे आहेत ना तुम्ही कोणत्याही प्रकारच्या चटणीसोबत खाऊ शकता, केचपसोबत खाऊ शकता, मेयोनीजसोबत खाऊ शकता, कोणताही सॉस असू द्या त्यासोबत तुम्ही हे पराठे खाऊ शकता. किंवा आपली साधी बटाट्याची भाजी किंवा मग मेथीची भाजी किंवा अजून कोणती वेगळी भाजी जी तुम्हाला या पराठ्यांसोबत आवडेल खायला, त्यासोबत नक्कीच तुम्ही हा पराठा खाऊ शकता. आणि अजून बेस्ट ऑप्शन म्हणजे तुम्ही हा पराठा नुसताच असाचसुद्धा खाऊ शकता, कारण आपण यामध्ये तिखट आणि सगळ्या गोष्टी घातलेल्या आहेत, त्यामुळे हा खायला रुचकर झालेलाच आहे. किती छान मऊ आणि सॉफ्ट झाला आहे बघा, मस्त होतो खरंच. तुम्ही नक्की ट्राय करा आणि चहासोबतसुद्धा खूप छान लागतो हा पराठा खायला. तुम्ही माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद. अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करून कळवा रेसिपी कशी वाटली. उद्या भेटूया छानशा रेसिपीसोबत. बाय.